नमस्कार नमस्कार मी रेंज कंपनी प्रायव्हेट लिमिटेड मधून आलेलो आहे आरोग्य सल्लागार म्हणून गेल्या एक वर्षापासून काम करतोय तर बाबांना अमृत ज्यूस दिलो होतो मी एक महिन्यापूर्वी तर याचे काय रिझल्ट आले जाणून घ्या बाबा तुमचं नाव काय माझं नाव देवराम बेगा खैरे पोस्ट पानोडी मला या अमृत ज्यूसपासून पासून जवळजवळ सत्तर टक्के फरक पडलेला आहे माझा ठणक हे सर्व बंद झालेलं आहे तुम्हाला का काय होता मला कॅन्सर होता मला हळातला कॅन्सर होता तर बरा जवळजवळ कम सत्तर टक्के हे झालेलं आहे बरं झालेलं आहे किती बॉटल मध्ये कमी झाले दोन बॉटल झाले आहे दोन संपल्या तीस दिवस कोर्स पूर्ण झालेला आहे आणि दोन बॉटल संपलेले आहे माझ्या आता तिसरी चालू आहे हे तुमचं काय मत आहे हे सर्वांनी घेतलं पाहिजे हे सर्वांनी घेतलं पाहिजे गुणकारी औषध आहे याचा कारण डॉक्टर पैसे हे औषध भारी आहे हे सर्व सर्वांनी ज्यांना कॅन्सर आहे त्यांनी घेतलंच पाहिजे हे आपलं म्हणणं आहे कारण मला स्वतःचा अनुभव आहे हे बरोबर आहे चांगला आहे पोट वगैरे साफ नव्हतं ते साफ होत आहे हा पोट बिड साफ होत होतं साफ नव्हतं होते क्लिअर व्हायला लागत थोडं थोडं झाले आता असं पण तुम्ही दवाखान्यात किती खर्च केला आता आतापर्यंत मला कमीत कमी पाच ते सहा लाख रुपये लागून गेले पण रुपयाचा फरक पडलेला नाही या औषधापासून पर सत्तर टक्के मला फरक पडलेला आहे आपल्या औषधापासून फरक पडला हो तुमच्या टक्के फरक पडलेला आहे मला बघा एक चमत्कारी रिझल्ट बाबांना मिळालेला आहे आपल्या अमृत ज्यूस मुळे आणि खरोखर बाबा या औषधाने एकदम क्लिअर झालेले आहे सत्तर टक्के आणि हे पूर्ण तीन महिन्याचा कोर्स दिलेला आहे बाबांना हळूहळू एवढा कोर्स होतो बाबा एकदम पूर्ण क्लिअर होतील विश्वास विश्व विश्वास आहे मला धन्यवाद धन्यवाद